नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे ठेचा पनीर. त्यासाठी मी या प्लेटमध्ये कोथिंबीर, त्यानंतर मिरच्या, त्यानंतर लसण अद्रक काढून घेतलं आहे आणि अर्ध्या वाटीच्या जवळ मी यात शेंगदाणे घेतले आहेत. तर आता आपण यामध्ये वाटून घेणार आहोत एक एक करून. आधी मी लसण आणि अद्रक कुटून घेतलं आहे, त्यानंतर मी मिरच्या, कोथिंबीर आणि इथे शेंगदाणे घेतले आहेत, ज्यांना मी बारीक बारीक याच्यामध्ये कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. तर अशा प्रकारे हे दिसतंय, मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी मीठ टाकते आहे चवीनुसार. नीट याला मिक्स करून घेऊया. नीट मिक्स करून झाल्यानंतर मी इथे पनीरला नीट धुवून चिरून ठेवलं आहे. तर हे मिश्रण आपण पनीरला नीट सगळ्या साईड्सने, सगळ्या बाजूने लावून घेऊया. थोडं थोडं करून हे मिश्रण आपण सगळ्या पनीरच्या तुकड्यांना लावून घेऊया. तर अशा प्रकारे हे दिसणार आहे. नीट सगळीकडे पनीरच्या तुकड्यांना नीट लावून घेऊया. अशा प्रकारे मी इथे सगळे पनीरचे तुकडे नीट लावून घेतलेले आहेत, त्या मसाल्याने कव्हर करून घेतलेले आहेत. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये मी तेल टाकलं होतं आणि एक एक करून मी हे पनीरचे जे पीसेस आहेत ते मी त्यात टाकते आहे. तर आपल्याला हे नीट बारीक गॅसवर शेकून घ्यायचे आहेत चारही बाजूने आणि थोडं थोडं तेल आपण यात टाकत राहू. आपल्याला यांना नीट शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता पुढचे पाच ते सहा मिनटं आपण यांना नीट होऊ देऊया आणि मध्ये मध्ये आपण यांना उलटपुलट करूया. पण गॅसची जी फ्लेम आहे ती आपण बारीक ठेवूया. माझ्याकडून चुकून स्पीड जास्त झाली होती त्यामुळे करपले आहेत थोडे, पण तुम्ही तशी चूक करू नका. तुम्ही फ्लेम बारीकच ठेवा आणि बारीक गॅसवर तुम्ही याला नीट होऊ द्या, जेणेकरून ते फार करपणार नाहीत आणि कमी करपलेलेच खूप छान लागतील. जास्त जर करपले तर ते चवीला थोडे कडू कडू लागतील.
तर आता इथे आपले पनीर बनवून रेडी आहे. जे जे पनीर झाले आहेत मी त्यांना काढून घेते आहे. बाकीच्यांना आपण नीट उलटपुलट करून घेऊया. एक साईड इथे नीट झालेली आहे. पनीरच्या तुकड्यांना आपण नीट अलटपलट करूया. आपली ठेचा पनीर बनवून रेडी आहे. याला आपण सॉससोबत खाणार आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.